पुतण्याच्या राजकारणाचा काकाला लळा अशी एक वात्रटिका रामदास फुटाणे यांनी काही दशकांपूर्वी लिहिली होती. त्याला संदर्भ होता शरद पवार इतरांना डावलून आपले पुतणे अजित पवार यांना स्थान देत असल्याची. आज पुलाखालून खूप पाणी वाहून गेलं आहे. शरद पवार आणि अजित पवार एकमेकांच्या विरोधात उभे ठाकले आहेत. बारामतीचा रणसंग्राम रंगणार आहे. या निवडणुकीतील निकालातून काकाचे राजकारण टिकणार का पुतण्या बाजी मारणार हे स्पष्ट होणार आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात काका पुतण्याची जोडी नेहमीच चर्चेत असते. पेशवेकालीन राघोबा दादा आणि नारायणराव या काका पुतण्यापासून आजच्या शरद पवार अजित पवार आणि अजित पवार रोहित पवार यांच्यापर्यंत काका पुतण्याच्या जोडीच्या या खमंग चर्चा होत राहिल्या आहेत. काका कधी वरचढ तर कधी पुतण्याचा वरचष्मा असा सापशिडीचा खेळ महाराष्ट्राने अनुभवला आहे. कधी काका भावनिक राजकारण करू पाहतात तर पुतण्या सारे विरोध मोडून काढत आपला हेतू साध्य करत राहतो याची उदाहरणं आहेत. शरद पवार आणि अजित पवार यांच्यातील मतभेद हे महाराष्ट्राच्या राजकारणात कायमच चर्चेचा मुद्दा राहिला आहे. आज 2024 साली हे समोर आले असले तरी त्याची सुरुवात मात्र 20 वर्षांपूर्वी म्हणजेच 2004 साली असे राजकीय विश्लेषक सांगतात. 2004 सालच्या विधानसभा निवडणुकीनंतर खऱ्या अर्थानं शरद पवार आणि अजित पवार यांच्यातील मतभेद दिसू लागले. या निवडणुकीत राष्ट्रवादीला 71 आणि काँग्रेसला 69 जागा मिळाल्या होत्या. त्यामुळे मुख्यमंत्रीपद राष्ट्रवादीकडे यायला हवं होतं. परंतु शरद पवार यांनी त्यावेळी काँग्रेसबरोबर बोलणी करून महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद काँग्रेसला दिलं आणि त्या बदल्यात 2 कॅबिनेट व 1 राज्यमंत्रीपद जास्तीचं घेतलं. अजित पवार त्यावेळी मुख्यमंत्री पदासाठी आग्रही होते. अजित पवार यांना मुख्यमंत्री व्हायचं आहे, ते मुख्यमंत्री पदासाठी आग्रह धरतायत अशा बातम्याही त्यावेळी प्रसिद्ध झाल्या होत्या. त्यांना ते मिळालं नाही. आज 20 वर्ष झाली तरी मुख्यमंत्रीपद त्यांना हुलकावणी देत आहे. कदाचित हीच तिळीक अजित पवार यांच्या मनात बसली असावी असेही म्हणतात. 2009च्या निवडणुकीत सुद्धा तिकीट वाटपावरून शरद पवार आणि अजित पवार यांच्या सौम्य स्वरूपाचे मतभेद झाले होते. 2019च्या लोकसभा निवडणुकीत अजित पवार यांनी मुलगा पार्थ पवार यांना मावळमधून रिंगणात उतरवलं होतं. शरद पवार यांनी पार्थ पवारांच्या उमेदवारीला विरोध केला होता. यावेळी मतभेदाचा मुद्दा ताणला गेला आणि उघड मतभेद झाला. एका घरातील किती जणांनी उमेदवारी करायची इथपासून ते मी उमेदवारी करणार नाही इथवर ते सगळं ताणलं गेलं होतं. पुढे पार्थ पवार मावळमधून निवडणूक लढलेच, त्यात ते पराभूत झाले. यावेळीही अजित पवार आणि शरद पवार यांच्यातील मतभेद प्रकर्षानं दिसून आले होते. आमच्या घरात कसलेही वाद नाहीत असं अजित पवार यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. आमच्या घरात कुटुंब प्रमुखाचा शब्द अंतिम मानला जातो आणि आमचे कुटुंब प्रमुख शरद पवार हे आहेत असं अजित पवार यांनी सांगितलं होतं. पण 2019 सालच्या पहाटेच्या शपथविधीच्या निमित्तानं हे मतभेद किती तीव्र आहेत याची जाणीव झाली. हे सगळे शरद पवार यांनीच घडवून आणले असा मतप्रवाह असला तरी यातून अजित पवार यांची पुरेपूर बदनामी झाली होती. त्यानंतर अजित पवार यांनी काकांच्या 2 पावले पुढे जाऊन भाजप व शिंदे गटाशी हातमिळवणी केली. अजित पवारांनी आपला गट हाच खरा राष्ट्रवादी असल्याचे सांगून सत्तापालट केला. अजित पवार यांनी भारतीय जनता पक्षाला साथ देत शिवसेना फोडून सरकार स्थापन केलेल्या एकनाथ शिंदे यांना मदतीचा हात दिला.
त्यानंतर शरद पवार व सुप्रिया सुळे हे बापलेक, श्रीनिवास पवार हे सख्खे भाऊ आणि राजेंद्र पवार हे चुलत भाऊ, त्यांचा आमदार पुत्र रोहित या बहुतेक पवार कुटुंबियांनी अजित पवार यांना चोहोबाजूंनी घेरले आहे. त्यातही रोहित पवार अजित पवार यांच्यात रोजच खटके उडतात. अजित पवार यांनी फासे टाकून काकांच्या चाणक्य नीतीचा पराभव केला. स्वतःला राजकारणाचा चाणक्य समजणाऱ्या शरद पवारांवर घराणेशाहीच्या राजकारणामुळे एकाकी पडण्याची वेळ आली आहे. शिवसेना पक्षाचे संस्थापक बाळासाहेब ठाकरे यांचे करिश्माई व्यक्तिमत्व आणि आनंद दिघे, मनोहर जोशी, वामनराव महाडिक या नेत्यांच्या बळावर शिवसेनेने संघटनात्मक ताकद मिळवली. आपला उत्तराधिकारी निवडताना मात्र बाळासाहेब ठाकरे यांनी आपले पुत्र उद्धव ठाकरे यांचीच निवड केली. 30 जानेवारी 2003 हा दिवस राजा ठाकरेंच्या राजकीय आयुष्याला कलाटणी देणारा ठरला. या दिवशी महाबळेश्वरमध्ये शिवसेनेचं अधिवेशन झालं. याच अधिवेशनात उद्धव ठाकरे यांची कार्याध्यक्षपदी निवड करण्यात आली होती. यामुळे उद्धव हेच बाळासाहेब आणि पर्यायानं शिवसेनेचे वारसदार आहेत यावर शिक्कामोर्तब झालं. राज ठाकरे आणि त्यांच्या समर्थकांना हा मोठा धक्का होता. पण गंमत म्हणजे उद्धव ठाकरेंचं नाव राज ठाकरे यांनीच पुढे केलं होतं. अर्थात त्याशिवाय आपल्याकडे पर्यायही नव्हता असं राज ठाकरे यांनी पुढे सांगितलं. राजकीय जाणकारांच्या मते बाळासाहेबांच्या राजकीय कार्यकाळात घेतलेला हा सर्वात चुकीचा निर्णय होता. बाळासाहेबांची प्रतिमा त्यांच्या मुलापेक्षा राज ठाकरेंमध्ये दिसून येते असे अनेकांचे मत होते. उद्धव ठाकरे यांच्यानंतर राज ठाकरेंनी पक्षाविरोधात बंडखोरी केली. शिवसेनेत झालेले फूट पाहता राज ठाकरे यांनी आपल्या मनातील आठवणी सांगून आपण शिवसेनेसाठी प्रामाणिकपणे काम करायचो आणि ती प्रामाणिकता कधीही मोडायची नाही असे ठरवले होते. मात्र आपल्या विरोधात षडयंत्र रचण्यात आले, पक्षाच्या प्रचारात त्यांना स्थान देण्यात आले नाही अशी भूमिका मांडली होती. पण काकांनी डावललेल्या राज यांना आजपर्यंत राजकीय यश मात्र मिळाले नाही. धनंजय मुंडे यांनी 2013 मध्ये त्यांच्या काकांशी म्हणजेच भाजप नेते गोपीनाथ मुंडे यांच्यासोबत झालेल्या वादामुळे पक्षाचा राजीनामा दिला होता. धनंजय मुंडे यांचा गोपीनाथ मुंडे यांच्यासोबत राजकीय प्रवास जवळपास 20 वर्ष होता. धनंजय मुंडे यांच्या म्हणण्यानुसार 2009च्या लोकसभा निवडणुकीत त्यांच्या काकांनी त्यांची ओळख परळी विधानसभा मतदारसंघासाठी भाजपचे उमेदवार म्हणून करून दिली होती. मात्र निवडणुकीत गोपीनाथ मुंडे यांची कन्या पंकजा मुंडे यांना परळीची जागा देण्यात आली. धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांच्यातील वादाला जवळपास 10 ते 15 वर्ष झाली आहेत. 2014 मध्ये केंद्रीय मंत्री असलेल्या गोपीनाथ मुंडे यांच्या अकस्मात निधनानंतर सुद्धा त्यांच्या नात्यातील कटुता कमी झाली नाहीये. त्याचबरोबर गतकाळातील राजकीय परिस्थितीवर नजर टाकली तर पंकजा मुंडे यांना पक्षांतर्गत वादात बाजूला सारण्यात आले होते. आता मात्र पंकजा मुंडे लोकसभा उमेदवार आहेत तर धनंजय मुंडे त्यांच्या निवडणुकीचे प्रमुख आहेत. बीडचे जयदत्त क्षीरसागर यांनी राष्ट्रवादी सोडून शिवसेनेत प्रवेश केला. राष्ट्रवादी काँग्रेसने याच मतदारसंघातून संदीप क्षीरसागर यांना उमेदवारी दिली. त्यामुळे मतदारसंघातील लढत काका-पुतण्यात झाली. क्षीरसागर कुटुंबाच्या 3 पिढ्या या राजकारणात आहेत. केशर काकू क्षीरसागर काँग्रेसच्या खासदार होत्या. शरद पवारांनी राष्ट्रवादीची स्थापना केल्यानंतर त्याचे कुटुंब राष्ट्रवादीत दाखल झाले. मात्र राष्ट्रवादीत असतानाच या तिन्ही भावांमध्ये विसंवाद सुरू झाला आणि त्याला कारण ठरलं सत्तेतील वाटा.
आता जयदत्त क्षीरसागर, भारतभूषण क्षीरसागर हे शिवसेनेत तर रवींद्र क्षीरसागर आणि संदीप क्षीरसागर राष्ट्रवादीत आहेत. राज्याचे माजी गृहमंत्री अनिल देशमुख आणि त्यांचे पुतणे आशिष देशमुख यांचे वैर वैदर्भीय जनतेला परिचित आहे. काँग्रेसमधून हकलपट्टी झाल्यानंतर आशिष देशमुखांनी भाजपमध्ये प्रवेश केला. 2014 साली आशिष देशमुख यांनी चुलते अनिल देशमुख यांचा काटोल विधानसभा मतदारसंघातून पराभव केला. त्यानंतर त्यांनी 2019 मध्ये पुन्हा काँग्रेसकडून नागपूर मतदारसंघात देवेंद्र फडणवीस यांच्या विरुद्ध निवडणूक लढवली, पण यावेळी त्यांना अपयश आले. आता त्यांनी पुन्हा भाजपमध्ये प्रवेश केला आहे. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांची कन्या आदित्य तटकरे यांनी राजकारणात प्रवेश केल्यानंतर पुतणे अवधूत तटकरे यांचे चुलत्यांशी मतभेद झाले. यानंतर अवधूत यांनी राष्ट्रवादीला सोडचिठ्ठी देत शिवसेनेमध्ये प्रवेश केला होता, पण त्यानंतर शिवसेनेतील अंतर्गत कलह पाहून त्यांनी पुन्हा भाजपमध्ये प्रवेश केलाय. घराणेशाहीच्या राजकारणाची चर्चा या पक्षांपुरती मर्यादित नाही. दिलीप देशमुख, अमित देशमुख, संभाजी पाटील निलंगेकर, अशोक पाटील निलंगेकर अशी काका पुतण्याची जोडी महाराष्ट्राच्या राजकारणात आहे. काका पुतण्याच्या राजकारण आणि सत्तेच्या या खेळानं घराणेशाहीच्या राजकारणाचे पीळ मात्र अधिक बळकट होत आहेत. उदयनराजे भोसले यांनी आपले चुलत भाऊ शिवेंद्र सिंह यांना झप्पी दिल्याच्या बातम्या आल्या, पण साताऱ्याच्या भोसले घराण्यातही काका पुतण्याचा वाद महाराष्ट्राने पाहिला आहे. अभयसिंहराजे भोसले आणि त्यांचे पुतणे उदयनराजे भोसले यांच्यातील वाद सर्वश्रुत आहे. उदयनराजे भोसले यांचे काका अभयसिंहराजे भोसले काँग्रेसमध्ये होते. राजकारणाच्या माध्यमातून त्यांनी संस्थात्मक रचनात्मक कामाला सुरुवात केली. सहकार चळवळीच्या माध्यमातून संघटना उभी केली, कारखाना, दोन बँका उभ्या केल्या. अशा पद्धतीनं हळूहळू त्यांनी राजकारणात पाय रोवायला सुरुवात केली होती. अभयसिंहराजे यांचा हा उत्कर्ष कल्पनाराजे भोसले यांना खुपत होता. राजकारणातील सगळी जागा अभयसिंहांनी व्यापली तर आपल्या मुलाचं उदयनराजेंचं काय ही चिंता त्यांना सतावत होती. त्याच ईर्षेतून त्यांनी 1989 मध्ये निवडणुकीच्या रणांगणात उडी घेतली. कल्पनाराजे शिवसेनेच्या उमेदवार म्हणून साताऱ्यातून अभयसिंह राजे यांच्या विरोधात उभ्या राहिल्या, परंतु त्यांचा पराभव झाला. उदयनराजे यांनी 1996 मध्ये सातारा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक अपक्ष राहून लढवली. मात्र अभयसिंहराजे यांनी पक्षशिस्त म्हणून काँग्रेसचे उमेदवार प्रतापराव भोसले यांचा प्रचार केला. त्यामुळे अभयसिंहराजे आणि उदयनराजे यांच्यात फूट पडली. चोरमारे लिहितात, 1998च्या लोकसभेची निवडणूक झाली, त्यात अभयसिंहराजे साताऱ्याचे आमदार असताना सुद्धा लोकसभेला उभे राहिले आणि निवडून आले. यामुळे मग सातारा विधानसभेची जागा मोकळी झाली आणि तिथं पोटनिवडणूक घ्यावी लागली. अभयसिंहराजे लोकसभेत गेल्यानंतर सातारा विधानसभेची जागा आपल्याला मिळेल अशी उदयनराजेंची अपेक्षा होती, परंतु अभयसिंहराजेंनी लोकसभेची उमेदवारी स्वीकारतानाच पुत्र शिवेंद्रराजे यांच्या उमेदवाराची हमी घेतली होती. त्यामुळे विधानसभेच्या पोटनिवडणुकीत काँग्रेसची उमेदवारी शिवेंद्रराजे यांना मिळाली. तिथेच या चुलत भावातील संघर्ष सुरू झाला.